भाजीत भाजी मेथीची.
नाही नाही.
First class.
<laughs>
हे मी तुझं नाव न घेता घेतलं तर चालेल का?
तसंही कधी घेतेस नाव माझं?
मला उखाणा झाला पण त्यात तुझं नाव नाही बसत आहे.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम. ज्याचं बसतंय त्याचं बसव.
मला येतोय, मला येतोय.
हा हा, चला.
थांबा, एवढा कॉन्फिडन्स दाखवलाय मी कारण येत येत थांबा, तोपर्यंत बाकीचाही विचार करा.
हा, तयार आहे.
अभिषेक बसतंय का बघ त्याच्यात.
नाही.
लवकर घे ना.
अरे थांब रे.
लवकर घे, अजून चार ना.
हळद आहे आज आमच्या सोनूची.
वा.
हळद आहे आज आमच्या सोनूची, मुलगी आहे मी फर्स्ट क्लास दाभाड्यांची.
आधीचं प्रेसला इन्व्हिटेशन होतं. आधीचं. छान झालं.
हे काय मी केलं ना.
खूप गोड, खूप खूप छान.
खूप छान केलं. तर मला सिनेमा बनलाय दणक्यात.
या
क्या बात है सिद्धार्थ.
सिनेमा बनलाय दणक्यात, आहे खणखणीत आमचं नाणं. सिनेमा बनलाय दणक्यात, आहे खणखणीत आमचं नाणं. मितालीचं नाव घेतो आणि तिला गिफ्ट करतो हे फर्स्ट क्लास गाणं.
अमेयजी.
दाजी.
सोशल मीडिया सोबत ते यातही पुढे.
कोलॅब दिला वाटतं.
योग्य वयात लग्न करायची झाली मला बुद्धी.
हा,
योग्य वयात लग्न करायची झाली मला बुद्धी.
बरंही झालं ते.
हा, आयुष्यात आली फर्स्ट क्लास समृद्धी.
हाय हाय, वा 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 वा. हा.
काय मला बोलायचं होतं?
उखाणा घ्यायचा आहे.
हा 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 हा.
साजिरी, साजिरी.
हा हा हा, घेतो घेतो घेतो. हा. लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी, लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे.
वा.
लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे. साजिरी बरोबर कॉर्नर सीटचं तिकीट काढलेलं आहे, नक्की बघा फर्स्ट क्लास दाभाडे.
क्या बात.
चाल वगैरे ह्याला लावली तर टी सिरीजची मी बोलतो.
नरेंद्र मोदींच्या राज्यात कामाची समान वाटणी. नरेंद्र मोदींच्या राज्यात कामाची समान वाटणी. स्मिता करते इडली तेव्हा मी वाटतो फर्स्ट क्लास चटणी.
वा, म्हणजे
याच्या ईव्हीएमचा शोध घेतला पाहिजे.
झाले लग्न झालेले सगळे?
झाले.
आता हिचं लग्न नाही झालंय पण मंजू.
फर्स्ट क्लास शब्द पाहिजे का?
हा.
हां.
मंजू आज सांगून टाक. हा.
नाही नाही नाही, तसं नाही सांगणार आहे. कोकणात मिळतात खारे खारे काजू, कोकणात मिळतात खारे खारे काजू.
वा वा.
या सिनेमाच्या निमित्त तुम्हाला भेटायला येते फर्स्ट क्लास मंजू.
काजू आणि मंजू.
ठीक आहे, मी 5 मिनिटात जुळवलंय.
खरंय खरंय.
हे जुळवलं यमक आहे तिच्यात दमक. क्या बात है.
तर आता आपण.